नाही नाही, गुन्हा नसताना पथक निघालाय, अटक होणार का? नॉर्मल माणूस वाटला काय तुम्हाला?
कोंढवा परिसर, तीस एकरची हिरवीगार वनजमीन आणि तिचं सोनं करण्याचं स्वप्न. पण हे स्वप्न होतं एका बिल्डराचं आणि त्यामागे होता राजकीय वरदहस्त. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली नारायण राणे महसूल मंत्री असताना ही जमीन एका चव्हाण नावाच्या इसमाला दिली गेली. तो म्हणाला, मी शेतकरी आहे आणि सरकारने लगेच मान्य देखील केलं आणि काही दिवसातच चव्हाणांनी तीच जमीन दोन कोटी रुपयांना रिचिरिच सोसायटीला विकली. रिचिरिचने फ्लॅटची डिझाईन तयार केल्या, सोसायटी बांधायला सुरुवात केली. पण सजग चेतना मंच नावाच्या संस्था डोळ्यावर झापडं न घालता कोर्टात गेली. त्यांनी सांगितलं, ही वनजमीन आहे, हिला बिल्डराच्या हवाली करणं म्हणजे कायद्याचा आणि पर्यावरणाचा अपमान आहे. ही केस अनेक वर्ष सुप्रीम कोर्टमध्ये तशीच पेंडिंग राहिली. पण आता सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पदग्रहणानंतर पहिल्याच निर्णयात ही फाईल उघडली आणि एकच सणसणीत चापट दिली. कोर्टानं स्पष्ट केलं, ही जमीन परत वन विभागाकडे जाईल. इतकंच नाही तर सर्व राज्यांना आदेश दिले, अशा प्रकारच्या प्रकरणांची एक वर्षात चौकशी करा. सरन्यायाधीश गवई यांच्या या आदेशानंतर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मात्र अडचणी चांगल्याच वाढल्यात. पुढे राणेंवर काय होऊ शकतं एकदा पाहूयात. सीआयडी कडून चौकशी. रेकॉर्ड फेरफार प्रकरण सीआयडी कडे आहे. जर तिथे दिली जाणारी जमीन बेकायदेशीर वाटली तर गुन्हा देखील नारायण राणे यांच्यावर नोंदवला जाऊ शकतो. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई देखील होऊ शकते. महसूल मंत्री असताना सत्तेचा गैरवापर झाला हे सिद्ध झाल्यास भ्रष्टाचार विरोधी कायद्याखाली त्यांना अटक देखील होऊ शकते. जमीन व्यवहारात खोटं सादर केल्याचा गुन्हा देखील राणेंवर केला जाऊ शकतो. जर चव्हाण शेतकरी नव्हता हे सिद्ध झालं तर तो आणि तो व्यवहार मंजूर करणारे अधिकारी अडचणीत येऊ शकतात. राजकीय झळ मात्र नारायण राणे यांना पोहोचू शकते. खरं तर भाजपला देखील राजकीय झटका बसू शकतो. विशेषतः राणेंना पक्षात असलेली मान्यता यामुळे कमी होऊ शकते. तर आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी चौकशीचे आदेश दिलेत. तेव्हा चौकशी अंती आणखी काय मोठी माहिती समोर येते आणि कोणते कोणते बडे मासे यात अडकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.